नमस्कार, मी doctor Sanjay, third person review चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. थर्ड पर्सन रिव्ह्यू चॅनल ही राजकीय चॅनल नाही, कोणत्या पक्षाच्या विरुद्ध नाही किंवा कोणतेही इन्सिडन्स जे आहेत आम्ही याची बाजू घेत नाही किंवा त्याची पण बाजू घेत नाही. थर्ड पर्सन अँगलने तिसऱ्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं कोणतेही जे काही इन्सिडन्स झालेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये विश्लेषण करण्यासाठी बनवलेलं हे चॅनल आहे. मी सेम व्हिडिओ हिंदीमध्ये सुद्धा बनवला, जे हिंदी भाषिक आहे त्यांच्यासाठी याच विषयावर. आता जो अहमदाबाद येथे जो जो म्हणजे दुर्घटना जी झालेली आहे त्याबद्दल मी हिंदीमध्ये पण बनवला आहे, आता सेम अपलोड करत आहे. हा ह्या दुर्घटनेमध्ये, विमान अपघातामध्ये जे काही प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. प्रथमतः आपण वेगवेगळ्या अँगलनं पाहूया की ॲक्च्युली बोईंग विमान जे आहे आणि त्याच्याच कॉम्पिटिशनला त्याच लेवलचं एअरबस एक आहे. म्हणजे बोईंग विमान ही अमेरिकेनं बनवलेली कंपनी आहे, एअरबस ही युरोपमध्ये बनवल्या जाते. दोन्हीची प्रवासी क्षमता ही मोठी आहे, तीनशेच्या पेक्षा जास्त त्याच्यामध्ये प्रवासी बसू शकतात. ही टेक्नॉलॉजीमध्ये आणि प्रॉफिटमध्ये दोन्ही कंपन्यामध्ये नेहमी कॉम्पिटिशन लागत असते. म्हणजे कोणत्याही मोठ्या कंपन्यामध्ये कॉम्पिटिशन लागणं कोणती आंतरराष्ट्रीय पातळीवर ते काही मोठं नाही, त्यामुळं दोघांमध्ये नेहमी कॉम्पिटिशन लागत असते. प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी, नफा मिळवण्यासाठी किंवा नवीन नवीन डेव्हलपमेंट टेक्नॉलॉजीचा वापर करण्यामध्ये दोघांमध्ये नेहमीच कॉम्पिटिशन असते. एक सुरुवातीला आपण ह्या दृष्टिकोनातून पाहूया की म्हणजे तांत्रिक बिघाड झाला का, इथे कोणी हल्ला केला का, किंवा यामध्ये को कोणाचं कारण आहे, कशा पद्धतीने झालं, ह्यामध्ये थोडंसं चर्चा करूया. ह्याबद्दल बरेच जणांनी व्हिडिओ बनवलेले आहेत, बरेच जणांनी आहेत. तितका मी माझं एडिटिंग करणे, कॉम्प्युटराईज करणे, पाठीमागं ती दृश्य दाखवणे इतक्यामध्ये माझे एक्सपर्ट नाही, पण माझं मत ही मोठ्या लेवलचंच असते, त्या पद्धतीने मी विचार करत असतो. तशी बुद्धिमत्ता असल्यामुळे मोठ्या अँगलनं विचार करत असतो. माझ्याकडे तांत्रिक कदाचित माझं ते अँगल घेणं, व्हिडिओज बनवणं, आवाजामध्ये फरक पडू शकतो, त्यामध्ये आमची कमतरता असू शकते. पण जी आपण ज्या ज्या दिवशी जो अपघात झालेला आहे, हे पहिला व्हिडिओ आला होता जो असा प्लेन असा गे जात आहे, पुढं जाऊन अचानक असं क्रॅश झालेला, तो व्हिडिओ ॲक्च्युली तो ती कॉपी आहे, त्या व्हिडिओ जी बनवली आहे तो एक कॉपी आहे, दुसऱ्या एका ओरिजिनल व्हिडिओची कॉपी आहे. ओरिजिनल व्हिडिओ तुम्हाला कुठे कुठे मिळेल, एकतर चांगल्या इंग्लिश चॅनलच्या त्याच्यामध्ये मिळेल किंवा जे काही कमी लोकांच्या याच्यामध्ये ओरिजिनल व्हिडिओज आहे तोच सेम व्हिडिओ. ओरिजिनल व्हिडिओ म्हणजे कसा, तोच व्हिडिओ फक्त आवाजामध्ये जो आहे, जे आवाज ओरिजिनल व्हिडिओचा जो म्हणजे खाली येताना असा जो आवाज करत जो खाली आला आलेला आहे ना, तो ओरिजिनल व्हिडिओ आहे. बाकीचे व्हिडिओ कसं ते आवाज वगैरे त्यांनी कमी म्हणजे का काढलेला आहे त्याच्यामध्ये, डुप्लिकेट आहे त्याच्यामध्ये. हे याच्यासाठी आहे कारण तो जेव्हा एमर्जन्सीमध्ये जे चाकाच्या खाली एक आणि काहीतरी एक असते म्हणे एमर्जन्सीमध्ये, तो खाली येतो म्हणे तो, म्हणजे दुमा जेव्हा दोन्ही इंजिन फेल होतात जेव्हा त्याच वेळेस ती ॲटोमॅटिक खाली येते म्हणे, त्याच वेळेचा तो आवाज आहे म्हणे असं ते सांगतात. त्यामुळे तो आवाज जो ओरिजिनल आवाज ओरिजिनल व्हिडिओमध्ये तो तुम्हाला आवाज दिसेल. सुरुवातीला आपण अशा पद्धतीने बघूया की बोईंग विमानाचे जी पायलट होते, पायलट आणि को पायलट जे ड्रायव्हिंग करतात ते पायलट, ते खूप अनुभवी होते. ते लोकांना ट्रेन पण करायचे म्हणजे त्यांचा आठ हजार किलोमीटरचा प्रवास केल्याची त्यांच्याकडे अनुभव आहे, मोठा अनुभव होता, म्हणजे बारा पंधरा वर्षापासूनचा अनुभव आहे तो त्यांच्याकडे होता. आणि बोईंग विमान जे आहे खूप जुनं नाही, बारा पंधरा वर्षापूर्वीचं आहे असं म्हणतात. आणि विमानाच्या दृष्टिकोनामधून हे इतकं वर्ष म्हणजे खूप जुनं मानलं जात नाही, नवीनमध्येच म्हटलं जातं. टेक्नॉलॉजिकली हे खूप जुनं विमान आहे असं पण नाही आहे. दुसरं जे पायलट ते तर एक्सपर्टच होते. तिसरं जे प्रवाशाची जी क्षमता जी आहे ती तेवढीच जी आहे तेवढीच राहणार आहे. तीनशे आहे समथिंग, त्याच्यापेक्षा कमीच होती ही two forty two two forty two आसपास सगळी जण होती. आणि याच्यामध्ये इंधन जे आहे ते जवळपास एक हजार का दीड हजार लिटर जे आहे, नाही एक लाख लिटर एक लाख लिटर जे आहे तेवढी तिच्यामध्ये इंधन भरलेलं होतं. म्हणजे स्टार्टिंग तिथूनच भरली होती अहमदाबादपासून. ॲक्च्युली हे जे विमान सुरुवातीला लंडनहून आलेले होतं म्हणे, तिथून आल्यानंतर तिथे थांबलेलं होतं म्हणे, दोन तीन तास थांबलं होतं. त्यानंतर त्याचे जे अगोदरचे जे पायलट किंवा जे काही क्रू मेंबर सगळे जे जे होते ते सगळे बदलले, दुसरे त्यामध्ये चढले. त्यानंतर हा विमान परत लंडनला नि जाण्यासाठी निघाला. काही व्हिडिओजमधून काही प्रवाशांचं म्हणणं आहे की जेव्हा लंडनहून विमान हा येत होतं त्याच वेळेससुद्धा बऱ्याच उशिराने विमान आलं, म्हणजे लेट ऑलरेडी झालेलं होतं, दोन तीन तासाच्या उशिरानं आलेलं होतं. त्यामध्ये सुद्धा तांत्रिक बिघाड असू शकते, कारण जेव्हा ते जे आतमध्ये विमानावर बसल्यानंतर जी ए सी चालू करण्यासाठी किंवा काही मोबाईल ऑफ तयार करण्यास करण्याचे बटणं जे असतात ते काम करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तो एक भाग झाला. दुसरा, जेव्हा विमान तिथून निघालं अहमदाबादहून, जेव्हा रनवेवरून जी पट्टी असते त्याला रनवे म्हणतात, आणि त्यावरून जेव्हा निघालं तेव्हा ते दोन प्रकारचे स्पीड असतात, एक व्ही वन आणि व्ही टू. मला टेक्निकल मला माहिती नाही, पण जे दोनच प्रकारचे स्पीड. पहिल्या स्पीडमध्ये जे आहे, जर तेव्हा जर काही तांत्रिक बिघाड झाला, कुठे इंजिनिअरिंग बिघाड झाला, तर तो पायलट त्या विमानाला कंट्रोल करू शकतो.
जर त्याच्यानंतर पुढची मोठी स्पीड जर व्ही टू जर स्पीड घेतली, जी रनवेच्या एकदम वर गेल्यानंतर बाहेर होती स्पीड, त्या स्पीडमध्ये त्याला कंट्रोल करता येत नाही, त्याला मग वरच न्यावं लागतं. म्हणजे त्यामध्ये जर बिघाड तेव्हा जर वाटली तर तेव्हा त्याला ते तिथे कंट्रोल नाही करत, त्याला वरच घेऊन जावं लागतं. म्हणजे हां, जर एकदम वर तर प थर्टी फाईव्ह थाउजंडच्या आसपास जेव्हा किलोमीटरवर गेल्यानंतर असं प्लेनमध्ये राहते. म्हणजे ॲक्च्युली जी पायलटची जी बुद्धिमत्ता पणाला कधी कधी लागते, वर नेताना आणि खाली घेताना, आणि मधल्या काळामध्ये वर जे असते ती त्याला काही गरज नाही, तिथं झोपला तरी चालते म्हणे अशी, ते ॲटो पायलटवर असते. तिथे त्याला असं काही फिरवत नाही, असं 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 काही नसते, ते ॲटोमॅटिक जात असते. एकदा त्याला सेट केलं अहमदाबाद टू लंडन किंवा मुंबई टू लंडन असं टाकून दिलं, ते ॲटोमॅटिक जाते म्हणे तिथे. त्यांना तेवढी पायलटची गरज नाही लागते. कुठे गरज त्याला खाली आणताना आणि वर नेताना, त्याच वेळेस त्याची कसरत असते. आता ह्यावेळेस जेव्हा म स्पीड जेव्हा सेकंड याच्यामध्ये जेव्हा गेलं, सेकंड स्पीडमध्ये जेव्हा वर गेलं, तेव्हा जर त्याला काही तांत्रिक बिघाड वाटली त्याला, तर एक्सपर्ट होतेच, त्यांना तांत्रिक बिघाड वाटली. बाजूला ती पायलटवर बसली होती, को पायलट बसली होती, यांनी जर तेव्हा काही सिग्नल पण दिले म्हणे खालच्या लोकांना जे ऑफिसमध्ये बसलेले असतात, जे एमर्जन्सीच्या बसले असतात विमानतळाच्या तिथे, तिकडे दिले की सिग्नल मेड डे काय तर त्यांना सिग्नल दिले त्यांच्या भाषेमध्ये की म्हणजे इमर्जन्सी आहे, तुम्ही आम्हाला काहीतरी हेल्प करा. पण त्यांचा रेस्पॉन्स उलट त्यांच्याकडे गेलाच नाही म्हणे असं. त्याच्यापूर्वीच ही क्रॅश झाली. तीस चाळीस सेकंदाचाच खेळ झाला सगळं जे काय झालं तर तो त्याच वेळेस झालेलं आहे. त्यानंतर धडकलं कुठं, बी जे मेडिकल कॉलेज, इथं मेडिकल कॉलेजचे जे हायर एज्युकेशन घेणारे एम डी एम एस जे काही सर्जन जे असतात त्यांची काही कुटुंबासहित असतात म्हणजे काही असे असतात म्हणजे तिथे त्यांचा दुपारच्या दीड दोनच्या दरम्यान हा जेवणाचा टाईम होता. त्याच वेळेस वरून येऊन आदळलं. त्यांच्या ध्यानीमनी पण नसेल की आपण जेवण करताना हातून थोडा घास घेत असताना वरून कोणतरी येईल आणि आपल्याला तिथं अटॅक करेल, विमान येईल, त्यांच्या ध्यानीमनी पण नसेल. अशी दुर्घटना घडलेली आहे. एक आणखी एकांचं असं म्हणणं आहे, जर वरी जरी दुर्घटना इंजिन दोन्ही असं गृहीत पकड दोन्ही इंजिनवर जर फेल जरी झाले अस झाले तरीसुद्धा ते वाचू शकले असते, विमान कंट्रोल करू शकला असता. कधी जर त्या विमानतळाच्या आजूबाजूला जी बिल्डिंग्ज आहेत, जे कन्स्ट्रक्शन झालेले आहे, जे बिल्डिंग्ज उभारल्या गेलेले आहेत, ते ऑफिशियली असो की अनऑफिशियल असो की कोणाच्या आशीर्वादाने असो की भ्रष्टाचाराने असो, जे काय कारण असो, जे काही त्या बाजूला झाले. ॲक्च्युली विमानतळ कुठे असते, गावाच्या वस्तीच्या बाहेर असते, जिथून वर टेकऑफ करण्यासाठी किंवा बिल्डिंगचा अडथळा होऊ नये का होऊ नये अशा दूर ठिकाणी झाली असते. दूर ठिकाणी केल्यानंतर हे दूरच होतं तर परंतु त्याच्या आजूबाजूला सगळ्या वस्ती झाल्या, वस्ती झाली. ॲक्च्युली ती हा नो झोन एरिया असतो, म्हणजे तिकडे कोणाला तुम्हाला काही करताच येत नाही, कन्स्ट्रक्शनसुद्धा करता येत नाही. तरी पण का केले हे तो भाई गोडगंबाल आहे याच्यामध्ये. तर इथेच तर खरा असतो ना, इथे राजकारण्यांचा पण असतो, भ्रष्टाचारांचा असतो, बऱ्याच लोकांचा, बिल्डरांचा असतो आणि त्यावेळेस त्यांनी सगळ्याला कट मारून अशी बिल्डिंग्स उभारले. जर ह्या ठिकाणी बिल्डिंग राहिली नसती, पुन्हा प्लेन एरिया जर राहिला असता, तर ते विमान इंजिन फेल झाल्यानंतर सुद्धा विमान तो ते खालच्या ठिकाणी जो आले म्हटलं ना तुम्हाला सुरुवातीला, जो खाली जो एमर्जन्सी झालं ना, तशा पद्धतीने साहित्याने येऊन ती कुठंतरी येऊन तो रनवे नसताना सुद्धा थांबू शकला असतं विमान. प्लेन जागा असती तरी मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट नाही झाला असता, सगळे सगळे प्रवासी गेले नसते, काही जरी गेले गेले असते तरी आग जरी लागली असती तरी पूर्ण गेले नसते, असं बऱ्याच जणांचं एक्सपर्टचं म्हणणं आहे की प्लेन जागा असती तरी ते विमान उतरू शकलं असतं, पण इथे प्लेन जागा नव्हती. त्याने बराच ट्राय केला परंतु ते धडक जाऊन मारलं असं. त्याच्यापूर्वी मी तुम्हाला माझे काही दोन इन्सिडन्स सांगतो माझ्या बाबतीत झालेले. म्हणजे कसे, एक टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही आहेत माझ्याकडे, त्याचा थोडासा संबंध आहे. माझ्या बाजू आजूबाजूला उंदरांचा भरपूर वावर आहे. मी एका दिवशी असं आमच्या घरी उंदराची जाळ्यावर होत्या, त्यांना पकडून बाहेर सोडायचं. मी कधी मारला नाही कोणत्या उंदराला घेऊन. आमच्याकडे गणपतीची मूर्ती असते, आम्ही थोडंसं धार्मिक आहोत, त्यामुळे मी त्यांना कोणाला काही मारत नाही, फक्त जाळीमध्ये पकडून बाहेर सोडून देतो, एवढंच करतो आजूबाजूला राहून. एकदा माझ्या खिडकीच्या बाहेर असंच एक खायला टाकलं, एक उंदीर आला, थोडं टाकलं, दुसरी उंदीर आले. आता ते रोज रोज असं झालं की त्या टाकल्यामुळं रोज चाळीस ते पन्नास उंदीर यायचे. म्हणजे त्यांना खायला टाकलं तर मला माहीत, त्यांना माहिती या टाईमला बरोबर खायला भेटेल, त्या टाईमला टाकली बरोबर चाळीस पन्नास उंदीर यायची. म्हणजे फॅमिली त्यांना अडवायची नका टाकू म्हटलं तरी मी आता थोडंसं टाकलं, पण त्याचा परिणाम असा झाला की माझ्या तिथे बाजूला माझी फोर व्हीलर लागत होती, टू व्हीलर लागत होती. ते उंदीर महाशय येऊन आपलं खाणं पिणं जे खाद्य झालं तिथे जाऊन ते आराम करायचे आणि गुपचूप आराम करायचे नाही, ते त्यांच्या सवयीप्रमाणे कुठं वायर काट, हे काट, ते काट त्यांचं सुरू झालं. मग तेव्हापासून थोडंसं खाणं त्यांचं बंद करून टाकून दिलं, तेव्हापासून बंदच झालं समजा. मग ते ते वायरिंग झालं. मग मी काय केलं, एक एकदा मी टू व्हीलर घेऊन जात होतो, अशी टू व्हीलर घेऊन जाता जाता अचानक ती गाडी माझी बंद पडली. बंद पडली आणि त्याला मी आता कसं पाय खाली टेकतात टू व्हीलरची, म्हणजे असून साईडला घेऊन कसं तरी बाजूला करून ठेवली, कारण पाठीमागं गाड्या सगळ्या येत होत्या, मग बाजूला केली. बऱ्याच वेळेस मी दुरुस्तीला जेव्हा जातो मेकॅनिकलकडे, ते ते पाहत असतो ते कसे दुरुस्त करतात काय नाही. आपल्याला थोडंसं आहे नवीन नवीन शिकण्याचं, त्याचा वापर आता त्या मी फोन केला होता मेकॅनिकलला, येईपर्यंत खूप वेळ झाला असता, ट्राय करा बाबा काय झालं, कोणतं वायरिंग गेलं कळत नव्हतं, पण इकडे तिकडे पाहत होतो. एका ठिकाणी मला तो तो जे पेट्रोलचं लिकेज जे जाते सप्लाय होतो किंवा इलेक्ट्रिक सप्लाय होतो, तिथे एक दोन ठिकाणी मला वायर कट झाले दिसलं. मग मी त्याला काय केलं, काढलं, तिथेच काढलं, ऑन रोडवर काढलं, जे कट झालं त्याला पूर्ण काढून टाकून दिलं आणि जे थोडं बाजूला होतं त्याला परत कट करून परत लावून दिलं. म्हणजे एक माझ्याकडे ब्लेड होती सा, त्याला कट करून बरोबर लावून परत लावून दिलं. ट्राय करूया, गाडी दुरुस्त झाली, सुरू झाली गाडी. एक हा इन्सिडन्स. एकदा मी फोर व्हीलर घेऊन जात होतो, मी चढायला जाता जाता अचानक गाडी थांबायचा प्रयत्न, हळूहळू हळू ती स्पीड कमी होऊ लागली, झटके देत झटके देत स्पीड कमी. मला आता गाडा गाडी ती थांबते. आमच्यासुद्धा त्या ते डॅशबोर्डवर दिसते, म्हणजे असं इंजिन फील, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम होला तर इंजिन दाखवते, असं टिंग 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 केलं की रेड म्हटलं मला आता काहीतरी बंद पडणार आहे. तेवढं मला माहीत नव्हतं फोर व्हीलरचं काही. तर मी रस्त्यामध्ये पाठीमागून गाड्या कोणत्या धडक मारू नये, लोकांना त्रास होऊ नये, ट्रॅफिकवाल्यांना होऊ नये, मी काय केलं, त्याला वरून पाऊस धबधबा येत होता, वरून पाऊस, ट्रॅफिकवाले सुद्धा, म्हणजे पहिलेच रस्ते जाम होत होते नाशिक रोडला जाताना, मुंबई टू नाशिक जाताना चढाला. मग मी कसं हळूहळू त्याला कसं तरी हळूहळू स्पीड कमी क पहिलं शिप स्पीड खोललं त्याला, मग स्टेअरिंग बाजूला करून रोडच्या बाजूला नेऊन ठेवली, तिथे गाडी बंद पडली. ओके, ते झालं. पण मला सांगायचं असंच ह्या उद्देशानं आहे, ज्या पद्धतीनं जिथे जसं माझं उंदीर महाशयनं जशी आमची वायर कट करून टाकली होती, अचानक गाडी बंद पडली होती, पेट्रोल होतं, सगळंच होतं, मी पण गाडी चालवण्यात एक्सपर्ट आहे, सगळंच आहे, तरी अचानक गाडी बंद पडली. दुर सुदैवाने एक पाठीमागून कोणी धडक मारली नाही, का आमचा ॲक्सिडेंट झाला नाही, बाजूला हळूच गाडी काढून घेतली, ती झालं, कारण हे जमिनीवरच होतं. पण वर जेव्हा प्लेन जात होतं त्याच वेळेस तिथे काहीतरी कोणी म्हणतात की दोन इंजिन बिघडले, ॲट अ टाईम दोन इंजिन ब बिघडत नाहीत, खूप रेअर असतात, म्हणजे खूप कमी वेळेस असं होत असते, की दोन्ही इंजिन बिघडले. त्याच वेळेस त्यांनी खाली आणण्याचा प्रयत्न केला, तेव्हा झालं. जेव्हा पहिला व्हिडिओ जेव्हा एकाने बनवला होता, तो ॲक्च्युली खेड्यातला मुलगा होता, तो गुजरातला असंच पा फिरायला आलेला होता, कोणा काय बहिणीच्या एक्झामसाठी आला होता, समथिंग आला होता म्हणते ती. तो गच्चीवर जाऊन थांबला आणि त्याला खूप जवळून विमानात वरून जात होते गच्चीवरून, मग त्यांनी जस्ट आपला मोबाईलने शूटिंग करत पाहत होता. आणि त्याच वेळेस त्या शूटिंगमध्येच त्या करत असतानाच तो प्लेन क्रॅश झा झाला. पहिला व्हिडिओ त्याने बनवलेला होता. मग त्याला कळालं नाही की मी आपण बनवलं ते बॉम्ब पडल्यासारखं कळालं. त्याला वाटलं प्लेन आपलं लँडिंग करत आहे, मग त्यानं बनवलं, घरी आणून दाखवलं तर असं पडलेलं हे आहे, आजूबाजूची त्यानं घेतली. मग ते तो जो व्हायरल झाला पहिला व्हिडिओ तो होता. पण नंतर त्याच्यामध्ये कॉम्प्युटराईज ते करून त्याच्यामध्ये काय केलं, ते आवाज वगैरे गायब करून टाकून दिला तो असा. पण त्याच वेळेस त्याच्यासोबतची जी एक ओल्ड लेडीज होती, ती आजीबाई होती, ती सांगत होती की जेव्हा तीसुद्धा पाहत होती विमान जाताना, पण या वरून येताना असं हालत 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 येत होतं म्हणे, म्हणजे असं झटके मारत होतं. जेव्हा झटके मारत जेव्हा येत होतं त्याच वेळेस ती म्हणजे हे केले की अंदाज केले बा हे पडणार आहे आता, पण आता हालाले म्हणजे पडते, म्हणजे ती पडलंच, म्हणजे असं हे सगळ्या गोष्टींचा आहे, प्रत्येकाचं एक सार्थक आहे. आपण आता हे सगळे व्हिडिओजमध्ये सगळ्यांनीच पाहिलेले आहे, मी ऐकलेले आहे, हे आतापर्यंत झाली कहाणी अशी विषय आहे. आता जो आहे मी पहिलं एक सा करतो की आणखी त्यांचे जे बोईंगवाल्यांचे जे जुने कर्मचारी होते, जुने कर्मचारी, त्यांची पण स्टेटमेंट असं आहे की बोईंग जे स्ट्रक्चर बनलं, विमान जे बनवलेलं आहे ते खूप चांगल्या कंपनीचे राहत होते अगोदरची. आता नंतर जेव्हा जे वेगवेगळ्या कंपन्याकडून मागवत होते, टेंडर घेत होते, जी ती जी नवीन जी घेत होते टेंडर घेऊन जो माल सप्लाय करत होती ती थोडीशी त्याची जी कॅपॅसिटी किंवा त्याची जी चांगली जी क्वालिटी आहे ती मेंटेन होत नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. कारण नवीन याच्यामध्ये ज्या आपण जुन्या प विमानामध्ये जी मटेरियल किंवा चांगलं होत होती, नवीन याच्यामध्ये ती वापरत नव्हती, त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटीमध्ये कमी करत होते, भ्रष्टाचार तिथे पण झाला, भ्रष्टाचारामुळे सगळं करत होती असं त्यांचं काही लोकांचं म्हणणं आहे एक. आणि काही म्हणांचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये बर्ड अटॅक झाला, म्हणजे विमान आपलं त्या जो प्लेनच्या जो पट्टे असतात त्याच्या खाली एक मोठा गोल जो हवा आतमध्ये घेतो त्यावेळेस तिथे बर्ड अटॅक झाला, म्हणजे कोणतं काहीतरी पक्षी आतमध्ये गेला, अडकल्यानंतर मध्ये जातो, मध्ये गेल्यानंतर मध्ये त्याची ते तर मरणारच आहे, पण त्याच्यामध्ये ते फिरता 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 त्याच्यामधून तिथंच आग लागते, तिथं आग लागल्यानंतर मग खाली येते, असं आहे काय थिअरी. पण ह्यावेळेस ह्या विमानामध्ये जर बर्ड अटॅक झाला असता तर वरूनच आग लागून खाली आला असतं. ॲक्च्युली वर ला आग लागलेलीच नाही, खाली पडल्यानंतर आग लागलेली आहे, म्हणजे तो बर्ड अटॅक नाही. ॲट टाईम दोन्ही ठिकाणी नाही शक्य. ती दुपारची वेळ होती, चाळीस एक्केचाळीस डिग्री टे टेम्परेचर होतं. मोस्टली बर्ड त्या एरियातले सकाळी किंवा संध्याकाळी जात असतात. एवढ्या टेम्परेचर दुपारच्या वेळेस यश नव्हतं, आले तरी एखादी पक्षी येऊ शकते, पण दोन्ही विमानामध्ये ॲट अ टाईम गेलं ही थोडंसं शंकेला वाव आहे, दोन्ही ॲट अ टाईम झाले असं त्यांचं असा थिअरी आहे. आता आमचं जे अँगल आहे, आता माझं म्हणणं आहे, आता मी तुम्हाला सांगतो आता कसं आहे, माझी टू व्हीलर बंद पडली, फोर व्हीलर बंद पडली, कोणामुळं बंद पडली, उंदीर महाशयामुळे बंद पडली, ते मला माहीत होतं. पण इथे आता कोणत्या महाशयामुळे बंद पडले असेल, जे आपल्या बुद्धीचा खूप बुद्धीने वापर करतात, त्याचा वेगळ्या लोकांना हत्या करण्यासाठी, लोकांना जे काही हल्ला करण्याचे वापर करतात, तशा लोकांची एक्सपर्टाईज होऊ शकते. ऑपरेशन सिंदूर आताच झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बरेच हल्ले केलेले आहेत. डायरेक्ट तुम्हाला अटॅक कोणी करू शकणार नाही, ते त्यांची थिअरी झालेली आहे. डायरेक्ट तुमच्यामध्ये बॉम्ब पण ठेवू शकणार नाहीत, कारण तिथे तुम्ही पकडला गेली असती. पण त्यांनी नवीन डोकं असं लावू शकलं असतं असेल असं माझा काय असं आहे की येथे अहमदाबादला आल्या आल्यानंतर किंवा नंतरही हे स्लो पॉयझनिंग सारखं, म्हणजे तुम्हाला तिथे लवकर लवकर दिसू नये, सप्लाय होऊ नये, फ्युलला पास होऊ नये, इंजिनाकडे होऊ नये, तिथेच कुठेतरी वायरिंग कट केली असेल किंवा तिथे काहीतरी गडबड केली त्यांनी. जसं आमच्या स्कूटी किंवा गाडीमध्ये जसं कट होऊन हळूहळू हळूहळू जाऊन जाऊन बंद पडलं, तसं कुठंतरी कोण्या तर ठिकाणी हे झालेले आहे. एकतर अहमदाबाद झाले असेल किंवा अगोदर झालं असेल अगोदर, कारण तिथूनच लेट लेट होतं, गुडगुड करत होतं, म्हणजे तिथे कुठंतरी केलेलं आहे. म्हणजे काही वेळानंतर, काही तासानंतर हे हो व्हायला पाहिजे, दहशतवादाचा हल्ला वाटायला नको असं कुठंतरी डोकं लावून त्यांनी काहीतरी गडबड केली, म्हणजे जेणेकरून सप्लाय होऊ नये, दोन्ही इंजन बंद व्हावे, याचा ॲक्सिडेंट होणार पण कळू नये, अशा पद्धतीने डोकं त्यांनी लावलेलं आहे. ह्या अँगलनं जर कोणी तपास करा अशी माझी विनंती आहे, कारण याच्यामध्ये बरंच काही मिळू शकते.
कुठं कुठून विमान निघालेले आहे तिथले सगळे C C T V footage करणे आणि जे पाय जे पायलट वगैरे को पायलट जेव्हा ट्रान्सफर करतात एकमेकाच्या ठिकाणी करतात, त्यांनी काय नोट्स लिहिली होती, कुठं कुठं बिघाड आहे त्या सगळ्यांचा अभ्यास करावा. सगळ्यांची तशी रचना असते आणि त्याला कोण कोण हात लावले होते, कोण कोण मेंटेनन्ससाठी आले होते, किती जण होते, या सगळ्यांची जर तुम्ही चौकशी केली तुम्हाला बिलकुल माणूस मिळेल की ते काहीतरी आहे, म्हणजे जाणून बुजून केल्याचं ते तुम्हाला निघू शकते. आता त्याच्यानंतर तिसरी जी भाषा जी जी एकच माणूस बचावला याच्यावर सुद्धा माझं शंका आहे, हा माणूस कसा बचावला? कारण एका व्हिडिओ मी सुरुवातीला बघितलं होती, हा अकरा एच्या सीटवर बसला होता म्हणे, म्हणजे ते दरवाजेच्या बाजूला सीट होते असं दाखवलं, म्हणजे जी ग्राफिकल दाखवतात तशा दाखवलं की दरवाजाच्या बाजूला होतं. दुसऱ्या एका व्हिडिओ बघितलं ती अकरा ए सीट ही चार पाच सीटच्या पाठीमागं दाखवली, म्हणजे आता कुठंतरी गडबड आहे, एकतर ही बरोबर आहे किंवा ते बरोबर आहे. जर पाठीमागं चार पाच सीटच्या पाठीमागं असेल तर एकटाच बाबा कसा असा येऊन दरवाजा काढून बाहेर पडला? कोणताही ॲक्सिडेंट झाला ग्रुपमध्ये जेव्हा असतात, मध्ये अलार्म लागलं, धोका लागला, काही लागला तरी ॲट ए टाईम मॉबनं धडधड सगळे पडतात. आता मुंबईच्या लोकलमध्ये बघलात सात आठ नाही बरेच लोक असे धडधड पडून मेलेच ना. असंच असं सुद्धा होऊ शकते. एकटाच कसा खाली आला? बरं त्याचं म्हणणं आहे मी धक्का लागून खाली पडलो. अरे बा तू धक्का लागला, तुझ्या बाजूला दुसरी कोण नव्हती का? भाऊ होता म्हणे, त्यांना कोणाला कळलंच नाही म्हणे. बरं थोडा तेवढ्याच मिनिट दुसरे सुद्धा उड्या मारण्याचा ट्राय करू शकले असते, ते का केलं नाही? एकटाच कसा पडला? बरं आणखी काय, जे विमान पायलट जे होते ती वरून येत असताना त्यांना कळते की आता आपण ॲक्सिडेंट होणार, पडणार, विमान माहीत होतं, ते सुद्धा उडी मारून खाली पडू शकले असते, ते सुद्धा खाली पडले नाहीत. किंवा कदाचित वाटलं असतं बाबा आपण काहीतरी कंट्रोलिंग करून करूत म्हणून त्याने ट्राय करून त्याने उडी मारली नसेल यांचा जीव वाचण्यासाठी, असे असू शकते. पण तो ते सुद्धा शेवटच्या क्षणात तरी स्वतःचा जीव वाचण्यासाठी, आता माहीत आहे प्लेन तर जाणारच आहे, आपण काही ना काही उड्या मारून ती उडी मित्र मारू शकले असते, ते मारले नाहीत. एकटाच माणूस खाली म्हणजे वाचला. बरं याचा व्हिडिओ पण नाही वरून उडी मारताना किंवा कुठं दिसत नाही, फुटेज कुठं दिसत नाही. अचानक तिथून आला लंगडत लंगडत आणि मस्त चालले साहेब, एवढ्या फुटांवर उडी मारलेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की मी पटांगणात उडी मारलो आम्हाला आलो, हळूहळू मस्ती आले. त्याची त्याची बोली चाल तर बघा जाताना असा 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 करत कसं करत निघाला होता. म्हणजे तो हेल्दी असं वाटत नाही की बा त्याने अचानक आल्यासारखं व्हायला. तिथला त्याच्याकडे तिकीट आहे, सगळंच आहे, हे सगळं हे असे एक्सपर्ट मिळतात तुम्हाला, तिकीट मिळते, सगळं मिळते, सगळं तयार करायला सगळं प्री प्लॅनिंग भरपूर काही मिळते. याला तुम्ही मी माझं शंका नाही, याला तुम्ही व्यवस्थित याची जी इन्क्वायरी केली, ह्याला परत एकदा त्या दुसऱ्या विमानात बसवा, त्याला तिथून घेऊन जा. आता बाबा तू म्हणा आता तू उडी मार, एवढ्या फुटावून उडी मार, मला मारून दाखव म्हणा. कारण जेव्हा प्रत्येक एखादी गुन्हा कोणता घडला ना तर पोलिसवाले काय करतात, त्या ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी त्या गुन्हेगाराला घेऊन जातात, परत रिहर्सल करायला जातात, तू आता कर करून दाखव कसं कसं केलं असते. तसं ह्याची पण तशीच करा. सध्या एकदम आता मानवतेच्या खरं एक मे बी खरंही असू शकते, तरी पण ह्याची प्रेमाने घ्या, कसं घ्या, पण ह्याची इन्क्वायरी ते परत विमानात घेऊन जा, त्याला तिथे त्याला छत्री द्या, लावा, सगळं सेफ्टी मेजर्स बाळगा. तर परत उडी मारला सांगा, तू उडी मारतो काय बघा.
एक कसा उडी मला ते सांग म्हणून, विमान दरवाजा कसा निघाला, खटकन निघाला, दरवाजात कंडी नव्हती का, त्याला नव्हती का, असं नाही. सगळ्या पूर्ण पॅक असते विमान, तुम्ही असं टचसुद्धा नाही करू शकत, म्हणजे एवढं दिसणार नाहीत, म्हणजे एवढं कंट्रोल असते. आणि त्यामध्ये जे सुंदरी असतात, हवाई सुंदरी असतात ना, सगळ्यात एक्सपर्ट असतात, त्यांना सगळं माहिती असते. त्यातली एकही उडी मारली नाही किंवा ती सेफ्टी मेजर्स म्हणून त्यांनी कोणाला ते कधी कधी ते खूप म्हणजे सर्वांची सुरक्षितता घेऊन नंतर स्वतःला जीव वाचवतात. मग त्यावेळेस असंही करू शकले असते की बाबा आता नाही होणार ॲक्सिडेंट, एखादी हवाई हवाई सुंदरी बाजूच्या छोट्या मुलांना किंवा वरून फेकून दिली दिली असू शकते, त्यांना जे काही सेफ्टी मेजर्स लावून वरून खाली टाकून देऊ शकले असते. असं काही झालं नाही, बाळ गेलं नाही, कोणी गेलं नाही, एकटाच कसा आला ह्याची कुठे फुटायचं नाही. मला ह्याच्याबद्दल सुद्धा शंका वाटते. अशा पद्धतीने जर जर यांच्यावर घेऊन किंवा जो मेंटेनन्स जो पार्ट आहे, ॲक्च्युली मेंटेनन्स ज्यांनी बोईंग विमान बनवले त्याचे पार्ट आहे का जिथून आल्यानंतर अहमदाबाद त्यांचा पार्ट, ॲक्च्युली हे अहमदाबादवाल्यांचं काम आहे. विमान बनवलं बनवलं मोठं जर काही मध्ये विमानात बिघाड झाली आणि जर त्यामध्ये लाँग वेळ आहे, तुमच्याकडं बराच वेळ कालावधी आहे, त्यावेळेस त्यांची कंपनी येऊन कदाचित ते दुरुस्त करण्याची ती त्यांच्यामध्ये त्यांच्या टेंडरमध्ये किंवा त्यांच्या टर्म्स कंडिशन असू शकते. पण तात्काळ जी आहे इथून विमान तुम्हाला फ्लाईट जाणार आहे करणार आहे, त्यावेळेची मेंटेनन्स, त्यावेळेचं पाहणं हे तिथल्या लोकल लोकांचं आहे. यांनाही पकडा, त्यावेळेस कोण कोण मेंटेनन्स केले नाहीत, कोणाकोणाची जिम्मेदारी होती, कोणाची ड्युटी होती आणि तिथे केले तर काय चौकशी केली त्यांनी, त्याच्यामध्ये काय केले, या सगळ्यांची तुम्ही इन्क्वायरी केली ना तुम्हाला माणूस बरोबर सापडतो. हे एक तर हा वाचलेला माणूस, त्या बाजूचे मेंटेनन्स करणारी लोकं, आणि पहिले जी वैमानिक होती जेव्हा ट्रान्सफर केली त्यांनी रिपोर्टमध्ये काय लिहिलं हे सुद्धा बघा. आता पाहिला ब्लॅक बॉक्सचा, ते तर सगळे सांगतात की ब्लॅक बॉक्समध्ये बरेच काही माहिती, ऑडिओ व्हिडिओ सगळंच कळते. म्हणजे ब्लॅक बॉक्स जो ब्लॅक बॉक्स ॲक्च्युली ब्लॅक नसतोच म्हणे, ॲक्च्युली ऑरेंज असतो म्हणे तो. म्हणजे कोणते आग लागली, कुठे पाण्यात गेला, कुठे ते लवकर त्याला कलरमुळं ओळखू यावं म्हणून तो तो ऑरेंज कलर दिला असतो, मग त्याला त्याला ब्लॅक बॉक्स म्हणतात त्यांचे टर्म्समध्ये. त्यामध्ये जे एक असते डी व्ही डीसारखं ज्याच्यामध्ये पूर्ण रेकॉर्डेड असते, म्हणजे तुम्ही विमानामध्ये बसतानापासून जे जे काही तुम्ही बोलतं संभाषण असते आणि तुमचं संभाषण जे खालचे जे ऑफिसमध्ये लोकं बसले त्यांच्याशी तुमचं काय चाललं आहे, तुम्ही काय वॉर्निंग दिलात, काय संभाषण, सगळं रेकॉर्डेड त्यामध्ये असते. हे सगळं माहिती त्यामध्ये असते. पण मुळामध्ये गोष्ट अशी आहे की आता पण बरेच ॲक्सिडेंट झाले, जेव्हा जेव्हा झाले ब्लॅक बॉक्स सापडला तरीसुद्धा इन्क्वायरी केल्यानंतर इन्क्वायरी होते, सर्व होते, पण त्याचा रिपोर्ट हा बाहेर येत नाही, ते तसाच दाबल्या जातो, नेहमीप्रमाणे दाबला जातो मानवाच्या प्रवृत्तीमुळं किंवा त्या भ्रष्टाचारामुळे असो की ते असो, स्वतःला इतर लोकांना वाचवण्यासाठी ती रिपोर्ट बाहेर आलाच नसतो. तसं यामध्ये होऊ नये सर्वांची अपेक्षा आहे. रिपोर्ट करा, इन्क्वायरी करा, सगळं करा, पण तिथे जसं मंत्री महोदय बरेच गेलेत, स्वतःची रील्स बनवत गेलेत, एडिटिंग करत गेलेत, असे प्रकार होणे लोकांची म्हणजे मानवाच्या काय म्हणतात ते मड्यावरचं लोणीसुद्धा खाण्यासारखे असे लोक, म्हणजे स्वतःला अशी पण राहायला नको. It's very bad. Already त्यांचं गेलेले आहेत. विमानात ते माणूस गेले ते कोणाचं, ते मुख्यमंत्रीसुद्धा माजी मुख्यमंत्री, not only माजी मुख्यमंत्री, कोणाची तिथे आई होती, कोणाची बहीण होती, भाऊ होता, भाऊ मित्र होता, येणारे वाट पाहत होते. जाताना ज्यांनी बाय बाय टाटा केले त्यांना फक्त तिथे बॉडीसुद्धा इतके जवळून गेले त्यांना म्हणजे सापडत नव्हतं, शरीरच कुठं दिसणार आहे तुम्हाला. त्यांना शोधावं लागते डी एन ए सॅम्पलवर, डी एन ए सॅम्पल पहिल्याची घेऊन डी एन ए रक्तामधून कुठून कुठून काढून हे माझं आहे का तुझं आहे का, अरे तुझे सापडतच नाही तुम्हाला. तिथंच त्यांचं झालं, त्यांचं यांची शवक्रिया तिथंच झालेली आहे, तिथं डी एन ए सॅम्पलला सापडत नाही, काही सापडत नाही. आता ते देव भरोसे राम भरोसे म्हणून ती त्यांची फक्त आहेत म्हणून तिथे जाऊन यायचं आहे. आणि एक श्रीमद भगवद्गीता श्रीकृष्ण तरी सांगून दिलेलं आहे, हे सुद्धा कारण असते. कारण फक्त आहे मृत्यूचं कारण आहे. जिथे तुम्हाला म मृत्यू येणार आहे तिथे तुम्ही जाणारच आहात, जो आलेला माणूस मृत्यू होणारच आहे. पण त्याला जी तांत्रिक कारण आहे, जी काही मानवातील कारण आहे, त्या लोकांना तर शिक्षा झालीच पाहिजे, त्या लोकांना बिलकुल पकडलं गेले पाहिजे. अशी घटना पुन्हा होऊ नये यासाठी ह्या दहशतवादी अँगलनं सुद्धा विचार करायला हवा. पॉसिबिलिटी आहेत, तांत्रिक बिघाड असेल तर त्यालासुद्धा कोण करणार आहे, कारण तुम्ही एखाद्याची जीव हत्या केली, मानव हत्या केला, त्यालासुद्धा जबाबदार आहेत. फक्त विमानातले लोक गेले नाहीत, मेडिकल कॉलेजचे पण लोक गेले आहेत, स्टुडंट पण गेलेले आहेत, तिथले डॉक्टर्स पण गेलेले आहेत. त्यामध्ये आकडा खूप कमी होतो आहे, पाच सहा गेले असे गेले, तिथे शंका आहे पाच सहा गेले नसतील, भरपूर गेले असतील. कारण मोठमोठे कमीत कमी ते तुम्ही टेबल्स वगैरे बघितलात ना व्हिडिओमध्ये, कमी ॲटलिस्ट एका वेळेस कमीत कमी शंभर ते दीडशे लोक बसतील जेवणाची व्यवस्था अशा पद्धतीचे खाली व्यवस्था केली आहे. त्याच वेळेस किती लोक होती पत्ता नाही, वरून जर आल्यानंतर म्हणजे पाच सहा नसतील, कमीत कमी वीस पंचवीसच्या वर आरामानं गेले असतील. तो आकडा आम्हाला माहिती नाही, कदाचित गव्हर्नमेंट आहे किती जाहीर करावं तुमचा लुकआउट आहे, पण बरेच गेले त्याच्यामध्ये, शारीरिक गेलेत, मानसिक गेलेत, लोकांच्या घर नातेवाईकांचं इम्पॅक्ट झालेलं आहे, बरेच गेले आहे. सगळ्या गोष्टीकोनातून याची चौकशी झाली पाहिजे तर नक्कीच काहीतरी क्लू मिळेल. हे आमचं थर्ड पर्सनचं आमचं हे आमचं स्वतःचं मत आहे. ह्या पुढंसुद्धा होऊ नये, लोकांना याचे रिपोर्ट्स मिळावे, भ्रष्टाचार होऊ नये. आजूबाजूला जो काही स्पेस आहे अननेसेसरी वाढला आहे सगळे तिथून काढून टाकून दिले. तिथल्याच विमानतळाने जितके काही विमानतळ आहेत जितके जिथे आहेत, ज्या ज्या सिटीमध्ये आहेत, अशा घटना होऊन रनवेच्या आसपास जे जे आहेत तिथे राहू नये. जे बुचर कारखाने म्हणतात, जे कटिंग कत्तलखाने किंवा मांस मटण विक्री करणारे, हे सुद्धा आजूबाजूला ठेवत नाही, त्यामुळे सुद्धा पक्षी येतात, ते सुद्धा येऊ नये म्हणून लांब त्यांना असे जे अशी जी कत्तल कारखाने काय ज्यामुळं असे होऊ नये म्हणून येऊ नये म्हणून तिथे अगोदरच या गोष्टींना प्रतिबंध घालायला पाहिजे. एक्स्ट्रा जे कन्स्ट्रक्शन त्यांनासुद्धा आळा आळा घातलं पाहिजे. जे ऑलरेडी झाले तिथे तुम्ही नष्ट करा, ते कन्स्ट्रक्शन सगळे बंद करा, तोडा, तिथले करा, प्लेन त्या एरिया पुन्हा साफ करा. होत नसेल तर विमानतळ सगळे बंद पडा, नवीन विमानतळ बांधण्याची किंवा नवीन विमानं करण्याची तुम्ही चेष्टा करू नका. तुमच्यानं होत नसेल तर ते कंप्लीट बंद करा. नाही तुम्हाला करायचं आहे, नवीन टेक्नॉलॉजी घ्यायचं आहे, नवीन विमानात करायचे करायचे तर आजूबाजूला जितके काही तुमची ज्या ज्या गोष्टी आहेत करायला पाहिजे, टर्म्स कंडिशन करायला पाहिजेत, त्या सगळ्या गोष्टी पाळून जर तुम्ही करत असाल तरच करा. लोकांच्या जीवाशी खेळू नका, नाहीतर तुम्हाला या जन्माने कोणत्याही जन्मामध्ये देव नाही, तुम्हाला कोणीच माफ करू शकणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.